मावशी आमचा कात्या पण बघितला कसा शॉर्टकट मावशीने वापरलाय आणि छान भांडी निघतात. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे चुलीवरती चहा म्हणजे. आणि आता ह्यांची माळी लोकांची गॅस आहे, पण ते ते म्हणतात वीस दिवसात पंचवीस दिवसात ती गॅस संपते, म्हणून मी त्यांना चूल आणून दिलेली आहे छोटीशी लोखंडाची. आणि त्याच्यावरती मस्त आपल्याकडे लाकडं काही कमी नाही आहेत, इथे चुलीमध्ये टाकून ती जाळतो. आणि त्याचा फायदा एक होतो की त्या धुरामुळे ना मच्छरही जातात आणि माळ्या लोकांना चहासुद्धा प्यायला भेटतो. तर चला तर आज तुम्हाला दाखवतो की चहा चुलीवरचा. चुलीला लागणारी जी लाकडं आहेत म्हणजे अशी खराब झालेली अशा प्रेमी आहेत. आता हा पाला पाचोला, त्याच्यानंतर असे बरेचसे झाडाचे सुकलेल्या ज्या फांद्या असतात जशा ह्या, ही अशी छोटी छोटी लाकडं आहेत. त्याच्यामुळे काय राहतं, स्वच्छता पण राहते आणि चहाला लाकडंसुद्धा होतात आहे चुलीमध्ये जाळण्यासाठी, आणि जागाही स्वच्छ राहते आहे. शांत असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. ही चूल, ह्याच्यावरती चहा चांगल्यापैकी उकळलेला आहे. आता चहा झालेला आहे. आता मावशी सर्वांना चहा काढते आहे. ती मावशी थकून मस्तपैकी पाणी वाहते तिथं जाऊन बाजूला बसलेली आहे. बरं वाटते मावशी बसायला तिथं? आता हा झाला चहाचा टायमिंग. हे इथं छान असं पाणी वाहत आहे. मावशीने मस्तपैकी चहा घेतला. मावशी मला चहा नको, तुम्हीच घ्या. सर्वांनी रेनकोट घातलेले आहेत.
आओ रवि.
आता पाऊस पडतोय, पावसामध्ये चहा झालाच पाहिजे आहे. गवताची पाट टाकलेली आहे. हा जरा थोडंसं काम चालू आहे म्हणून त्याचा आवाज येतोय. इथे खेकडे बघतोय पण खेकडे काय दिसत नाही अजून, नाही तर खेकडे भरपूर आहे ह्याच्यामध्ये. काय म्हणता मावशी? नाही घ्या तुम्ही. मावशी प्रेमाने घ्या बोलली तर घेतो चहा. लग रही है टेस्ट रवि?
मैंने पिया नहीं.
शीतला लग रही है कि नहीं टेस्ट? टेस्ट लग रही है कि नहीं?
एक नंबर आहे मावशी. आता मी चहा पिऊन बघतोय. छान छान. चुलीवरचं जेवण पण चांगलं आहे, अ, लागतात, कारण गावाकडचे जी अ, राहणारी जी लोकं आहेत, आता आम्ही पण ग्राउंडवरती चुलीवरचं जेवण बनवलं होतं, तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि, अ, आणि चुलीवरची भाकरी, चुलीवरचं वांगं, चुलीवरचं काय बोलू शकतो मामा, चिकन, आगरी कोळी चिकन. आणि हे मामा पण आगरी आहे आणि या मावश्या बसल्यात ना, हे मावश्या पण आगरी आहेत आणि, अ, त्यांच्या हाताला चव खूप छान. आज काय आणलं मावशी?
वांगा
वांग्याचं
तलून आणलाय सगळा.
फक्त. आणि तुम्ही? हा, आज, आज कसं काय मावशींनी, नाही तर मावशी रोज नॉनव्हेज खातात आहे. आज,
आजपासून उपवास मला.
आज उपवास आहे,
मंगळवारी एक टाइम उपवास, बुधवारी आषाढी एकादशी उपवास, एक टाइम.
म्हणजे आता उपवास चालू तुमचे. हा मावशी उपवास. मावशी, मावशी बैठकीला जात असते. बैठक तुम्हाला माहिती असेल, बैठकच बोलतो ना मावशी? हां.
समजतात की बैठक.
आणि मामाची बैठक, मामा तुमची बैठक आपली कमी झाली ना?
हम्म, कमी झालं.
हां, कमी झाली <laughs> मामाची बैठक. नाही नाही, तसं यांना काय दिवसभरात गरज नाही ना आता, फक्त तुमचा संध्याकाळचा चहा होईल त्या हिशोबाने ते बाकीचे लाकडं राहू द्या. पाऊस जर झाला ना ते खराब होत राहील, ते तर विजणारच, नाहीतर, अ, कुठे ठेवाल? बघा नळाला छानपैकी पाणी असं. आमचा कात्या पण बघितला कसा शॉर्टकट मावशीने वापरलाय आणि छान भांडी निघतात. मावशी ते काय जळालं काय काळं?
मग हा मग कालावत आहे ना, तर त्याला मी माती लावलेली पुराला तर ताराची कसायला लागली.
तो घ्या ना तारीचा कात्या मावशी. हम्म.
साबण नाही त्या.
जण चाललेत ग्राउंडवरती तो ग्रास काढायला. आता मावशा पण भांडे धुवून जातील. हा जो आवाज आहे तिथे बाजूला काहीतरी काम चाललंय, त्याचा आवाज आहे. छान अशा चिमण्या उडताना दिसल्या आणि झाडामध्ये जाऊन बसल्यात. मित्रांनो, आजचा तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Take care, bye bye.